Amravati में दिनांक 13 अप्रैल को दो पत्रकार परिषदों का आयोजन हुआ, जिसमें प्रथम मतदान हमारा नैतिक अधिकार है और यह संवैधानिक कर्तव्य हम अवश्य निभाएंगे, इस बात की जानकारी दी गई.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अजय यावले आणि आज या ठिकाणी जे प्रेस कॉन्फरन्स घेतल्या गेली आहे त्याला कारण असं आहे की गेल्या 3 दिवसामध्येच आम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्यामध्ये आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार असं म्हटलं होतं. आमचे काही मुद्दे होते. त्या मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा असा होता की पोलीस भरती जी आहे त्या पोलीस भरतीला वयवाढ मिळाली पाहिजे. दुसरा अतिमहत्त्वाचा मुद्दा होता की मराठा समाज जो आहे त्या मराठा समाजातील लोकांना SEBC जे प्रमाणपत्र आहे ते मिळत नव्हतं आणि त्यासाठी मुलं फॉर्म भरत नव्हते, त्यांना फॉर्म भरताना अडचणी येत होत्या. तर राज्य सरकारने आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर लगेच राज्य सरकारने दोन्ही मुद्दे मान्य केले. त्यामुळं त्यांना धन्यवाद देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. त्यामुळं मी आणि आमचे सगळे विद्यार्थी या राज्य सरकारचं, या शासनाचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मागण्या अवघ्या 2 दिवसाच्या आत पूर्ण केल्या, त्याबद्दल धन्यवाद.
आणि सगळ्यांनी मतदान करायचं.
सोबतच आम्ही हे पण म्हटलं होतं की आम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही काय करणार, तर मतदानावर बहिष्कार करू असं म्हटलं होतं. पण मी भारताचा एक सुजाण नागरिक आहे, माझे विद्यार्थी पण सुजाण नागरिक आहे, त्यामुळं मी मतदान करणार, माझे विद्यार्थी मतदान करणार आणि मी सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे, कारण तो आपला जीविताचा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही सगळे बजावणार. धन्यवाद.
तथा दूसरी पत्रकार परिषद में सिविल सोसाइटी ऑफ अमरावती की स्थापना और कारणों की जानकारी दी गई. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
नमस्कार, मी Atul Gaygole, civil society of Amravati याचा संयोजक म्हणून आहे. याच्यात अमरावतीचे जे आपल्या आपल्या क्षेत्रातले जे एक्सपर्ट लोक आहेत अशी यांची ही टीम आहे. आणि अमरावतीच्या विकासाच्या संदर्भात, अमरावती जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात, मग ते शिक्षण असेल, उद्योग असेल, सामाजिक व्यवस्था असेल, अशा अनेक विषयांवरती चिंतन करणारं हे व्यासपीठ आहे. आणि या माध्यमातून अमरावती लोकसभामध्ये जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही हे विनंती करताय की अमरावतीकरांचे हे मुद्दे आहेत, या अपेक्षा आहेत, या तुम्ही आपल्या जाहीरनाम्यात टाकाव्या आणि त्याच्यावरती काम करावं. हे त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. येणाऱ्या दिवसात आम्ही सगळ्या महत्त्वाच्या सगळ्या उमेदवारांना एका व्यासपीठावरती बोलून अमरावतीकरांच्या सगळ्या अपेक्षा आपण त्यांना सांगणार आहे आणि ते त्याच्यावरती कसं काम करतील ते हे सांगतील. धन्यवाद.
आमचे डॉक्टर बबन बेलसरे सर आलेले आहेत. सर्वांना त्यांचा परिचय, ENT surgeon आणि नामांकित ENT surgeon आहे. तर ह्या गोष्टी करता आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींची.